म्हणजे चर्चेची सुरुवात होण्यापूर्वी की सुप्रीम कोर्टाने एप्रिल महिन्यामध्ये एक निकाल दिलेला आहे.
म्हणाले म्हणाले फक्त गराड्यांना बसवते गराड्यांना बसवते त्यांना सगळ्यांचे पाच ते सात मिनिटापेक्षा जास्त वेळ नाही तरच होणार ना.
नेहमी अधिकारी लोक आणि मंत्री महोदयाने आम्हाला सांगत असतात की कोर्टा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, कोर्टामध्ये आहे. तर सुप्रीम कोर्टाने
चार लोक हे पंधरा मिनिटं, त्यांची पाच पाच मिनिटं, सगळं दहा पंधरा मिनिटं होऊन पंधरा मिनिटात
आता प्रकल्प होताना त्या प्रकल्पामध्ये पन्नास टक्के नोकरीत प्रकल्पग्रस्तांना समाविष्ट करायचा आहे.
उत्तराला वेळ द्या.
मी
साधारणपणे दहा चाळीस नंतर घाई म्हणजे त्यांची
आपल्या माध्यमातून ही सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आपल्याला देतो. म्हणजे हा प्रश्न पन्नास टक्के आपला इथेच चर्चेमध्ये संपेल की सुप्रीम कोर्टापेक्षा आता पुढे कुठे जाऊ शकत नाही ना आम्ही. आणि मला एक आनंद होतो, आपले पण एकेकाळी तुम्ही सहकारी आमदार विजय गव्हा गव्हाणे परभणीचे आमदार यांनी आणि आम्ही मिळून ही सुप्रीम कोर्टात ही दाखल केलेली ही एप्रिल महिन्यामध्ये आलेली आहे. सभापती महोदय, सभापती महोदय महोदया याच्यामध्ये पहिल्यांदाच मी ही मांडताना परवा बोललो गेल्या आठवड्यामध्ये, शापूर डेरण औद्योगिक क्षेत्रामध्ये जो टाटाचा पॉवर प्रकल्प होता, मंत्री महोदयांना आणखीन एक जाणीव करून देतो, रिलायन्सच्या विरोधात आम्ही, रिलायन्सनी पण तिथे पॉवर प्रोजेक्ट घेतला होता. आम्ही त्यावेळेला हायकोर्टात गेलो, इन्व्हायरमेंटचं निमित्त करून आम्ही गेलो आणि त्याच्यामध्ये आमचा विजय झाला होता.
पंधरा मिनिटं बोलू.
रिलायन्सनी तो बॅक केला प्रोजेक्ट आणि तो रद्द केला.
जे वक्ते
टाटानी तो पण बॅक केला, पण टाटानी एम I D सीच्या थ्रू ही जागा घेण्याचं ठरवलं आणि म्हणून
त्यांना उत्तराला द्यायला पाहिजे. पावणे बारा अकराला सुरू झाले, अकराला पाच दहा मिनिटं पुढे मागे.
ही टाकण्याची चर्चा आग्रह मी का केला, डेरण हे माझं स्वतःचं गाव आहे. या गावामध्ये मी आपल्याला डीपीडीसी मध्ये पण सांगितलं होतं तुम्हाला काय करायचं, आणि आम्ही पहिल्यांदाच सांगतो प्रोजेक्टला आमचा विरोध नाही, प्रोजेक्टला आम्ही येऊ, पण आमच्या आम्ही काय मागतो, जमिनीची किंमत मागतो आणि स्थानिक लोकांना रोजगार मागतो. जो जागा आहे, जी जागा आहे त्याची किंमत दिवसेंदिवस वाढते आहे. याच्यामध्ये शापूर डेरणची जागा टाटाने घेतली आणि बाहेर काटा जो आहे रत्नागिरीमध्ये तुमच्या बाहेर खारलँड जमीन कमी आहे, पण आमच्याकडे जो बाहेर काटा आहे या ठिकाणी साडेपाच हजार एकर जमीन खारलँडची आहे. यांनी फक्त किती जागा घेतली, तीनशे सत्याऐंशी एकर. पण त्यांनी जो बाहेर काटा मांडायचा त्यांनी घेतल्यामुळे बाकीचे शेतकरी आम्ही जे वाटून बांधत होतो ते की काठी देऊन आम्हाला काठीवर होतो, किती काट्या किती एकर त्याच्यावर होतं. पूर्वी खारलँडकडे पुढे आली तरी याच्यातली डेरण शापूरमधली अजून एक भाग हा खाजगीच आहे.
तिथे खारलँड बोर्ड करत नाही. आणि म्हणून ही सगळी जमीन साडेपाच हजार एकर फक्त ढेरणची ती तिथे जमीन विकली गेली नाही. माझं गाव आहे आणि मग त्याच्यामध्ये काही मतभेद राजकीय असतील तरी मला तिथे लोक माझा शब्द मानतात आणि त्यांनी जमीन विकली नाही. थोड्या दोन तीन लोकांनी ठेवली, तिथली जमीन व्यवस्थित आहे. आणि म्हणून दोन तीन मुद्दे आहेत की याची जमीन गेली, तुम्ही जागा आम्हाला घेतली, प्रोजेक्ट आला आणि त्याच्यानंतर एवढ्या वर्षामध्ये त्याला झाली जवळजवळ वीस वर्ष, वीस वर्षामध्ये कुठलाही प्रोजेक्ट पण तुम्ही केला नाही, एक दगड पण टाकला नाही आणि जमिनीची किंमत तेव्हा तुम्ही तीन चार लाखांनी, तीन लाखांनी, दोन लाखांनी घेतली. त्या जमिनीची किंमत आजच्या बाजारभावाने द्या, ही प्रमुख मागणी माझी राहणार आहे. आणि स्थानिक हे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट पण मी तुम्हाला दिलेलं आहे की त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने पन्नास टक्के आता तुम्हाला स्थानिक कुठेही प्रकल्प घेतला स्थानिक प्रकल्प असताना तुम्हाला द्यावे लागणार आहेत. सभापती महोदय, की या ठिकाणी प्रामुख्यानं शहापूरमध्ये आपलं ठरलं होतं डीपीडीसी मध्ये की शहापूरला पहिला आपण शहापूर डेरणला पहिला रस्ता करू आणि एम I D सीचं पा पाणी चरीवरून आपण डेरणला नेऊ आणि डेरणहून तिकडे नेऊ आणि धरमतरच्या ब्रिज जवळ तो रस्ता येईल आणि ते काम चालू करू. ते काम चालू करायला आमची काही हरकत नाहीये, पण जमिनीची किंमत तिथे आता घेताना ॲक्विशनचा भाव ठरला पाहिजे, हा मुद्दा कळीचा आहे, बाकी काही नाहीये. बाकी आमचा विरोध नाही. परवा जे वाढवलं गेलं की ती जागा घेताना तुम्ही नोटिफिकेशन काढलं नाही, कोणाला शेतकऱ्यांना कळवलं नाही, तुम्हाला वाटलं की आमदार बोलले की होतंय सगळं, तसं नाही आहे. कायदा आहे राज्यामध्ये, या राज्यामध्ये अजून कायदे कायद्याने राज्य चालतं आणि म्हणून जे प्रोसिजर ॲक्विशनचं आहे ती पूर्ण झालं पाहिजे अशी माझी मागणी आहे. याच्यामध्ये दुसरं आमचं काही म्हणणं नाही आणि याच्यामध्ये जमिनीचा भाव ठरला पाहिजे आणि त्या पद्धतीचं काम तुम्ही या ठिकाणी केलं तर आमचा कुठलाही विरोध नाही, शेतकऱ्यांचा पण विरोध नाही. आणि त्याच्यामध्ये देताना ती गावकी ठरवेल. काम करताना गावातले लोक आहेत तिथे सुरुवातीला काम करताना काय करायचं काय नाही, बाहेरचे लोक कशासाठी आहे, या गावामध्ये इंजिनियर आहे, डॉक्टर आहेत आणि हे माझं गाव आहे, या गावामध्ये किमान सातशे प्रायमरी टीचर आहेत. जिल्ह्यामध्ये जे प्रायमरी टीचर जे आहेत, जी शेका पक्षाची ताकद आहे, प्रायमरी टीचर हा शेका पक्षाचा खरा हितचिंतक होता. आणि त्यामुळे अलिबाग तालुक्यामध्ये मी नेहमी भाषणामध्ये बोलतो की रायगड जिल्ह्यामध्ये मी जेव्हा जिल्हा परिषदेमध्ये चौदा हजार शिक्षक होते, त्यातले आठ हजार शिक्षक फक्त अलिबाग तालुक्यातले होते जिल्ह्यामध्ये. तुम्हाला कळतं ना शेका पक्ष का हा माझा आत्मा होता आणि अजून आहे.
जे जुने लोक आहेत ते त्यांचं मी रिस्पेक्ट करतो आणि आणि त्यांच्यामुळे आम्ही या सभागृहामध्ये आज आलेलो आहोत. आणि म्हणून सभापती महोदय, माझी एवढीच मंत्री महोदयांना मागणी आहे की त्यांनी कबूल केलं होतं त्याप्रमाणे राहिलं पाहिजे. मला उलट वाईट वाटलं, मी तुम्हाला कबूल केलं आणि मी नसतो, मी बाहेर गावी बाहेर परदेशात गेलो होतो, त्यावेळेला तुम्ही माझ्या गावात गेले याचं मला वाईट वाटलं. मला किमान फोनवर तुम्ही बोलला असतात तरी आपण त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या कटुता, एकदा कटुता आली की मंत्री महोदय एकदम वाईट परिस्थिती होते, मग ती कटुता परत वाढत जाते आणि मग होणार नाही. तुमच्या शब्दाखातर मी हे सगळं बैठका घेऊन त्या ठिकाणी केलं होतं. आणि म्हणून सभापती महोदय याच्यावर मागणी करत नाही. तुम्ही मला आता चर्चा सुरू होण्यापूर्वी या ठिकाणी सांगितलेलं आहे, मी वेळ घेत नाही. याच्यामध्येही प्रमुख दोन मागण्या माझ्यामध्ये राहणार आहेत आणि त्याच्या कमीत कमी मी म्हणतो की मी या सभागृहातला सर्वात ज्येष्ठ का सदस्य आहे, तर माझ्या गावात तरी मंत्री महोदय जाताना सारखी यंत्रणा मला सांगेल की नाही. माझ्या गावात, या गावामध्ये मी अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, एकूण पाच आमदार झाले. माझे आजोबा नाना पाटील या सभागृहाचे एकोणीसशे पंचवीस साली आमदार म्हणून सदस्य होते. माझे काका दत्ता पाटील तीस वर्ष होते. माझी बहीण मीनाक्षी पाटील वीस वर्ष होती. नंतर माझा भाऊ एक वर्ष, आपले एक टर्म पाच वर्ष होता आणि मी इथे पंचवीस वर्ष आता जवळजवळ या सभागृहामध्ये आहे. तर त्याचं तरी स्टेटस काय ते ठेवाल की नाही? आपला माजी आमदार आला तरी आपण त्याला या ठिकाणी होणार आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं कुठलीही गोष्ट करताना मला विचारा, मी तुमच्या म्हणण्याप्रमाणे करीन, पण शेतकऱ्याचं हित अहित असली कुठली गोष्ट आपल्याकडनं झाली नाही पाहिजे, ही मागणी मी प्रामुख्याने करतो. आणि तुम्ही मला चर्चेच्या आधी शब्द दिल्याप्रमाणे मला वाटतं की या ठिकाणी माझ्या गावात त्यांना त्यांना वाटेल की पोरगा आहे आपला आमदार, काहीतरी न्याय मिळेल, त्या अपेक्षेने या ठिकाणी त्या माझ्याकडनं त्यांची अपेक्षा आहे ती पूर्ण कराल असं मला या ठिकाणी वाटतं. सभापती महोदय, आणि या ठिकाणी आणखीन एक सांगतो, या सगळ्या चर्चेवर मी सभागृहामध्ये जवळजवळ गेली दहा वर्ष वीस वेळा बोललोय. त्याचं पण मी आणलेलं, मी वेळ घेत नाहीये, वीस वेळा बोललेलो आहे. आणि म्हणून या ठिकाणी दुसरा मुद्दा आहे पेंटच्या सेसचा. पेंटचा सेस आपण रद्द केला. तुमच्या आधीच्या मंत्र्यांनी आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी पण मला शब्द दिला की ती आपण रद्द करू आणि त्यांची जमीन त्यांच्या नावावर करू.
आता तुम्ही म्हणता की ती कायद्याने असं म्हणतात, कारण ह्याच्यामध्ये रिलायन्स आहे, रिलायन्स बरोबर आपण काय टक्कर देणार नाही, आम्ही देणार, पण आम्ही आमच्या जनशक्तीच्या जोरावर टक्कर दिली. पहिला प्रकल्प आहे एसी झेडचा, आम्ही पंचेचाळीस गावाचं सात आठ आठ महिने बाहेर राहून सतत गावोगावी मिटिंग घेऊन आम्ही त्यावेळेला मोहन पाटील असतील, मी असेल, विवेक पाटील असतील, यांनी या बैठका घेऊन आज सेस हलवला. एन डी पाटलांना आम्ही त्या ठिकाणी मार्गदर्शनासाठी बोलवलं, उल्का महाजन आमच्या बरोबर होत्या. हे सगळे एन जी ओ आणि वेगवेगळ्या संस्था यांनी त्या ठिकाणी मदत केली. हा सेस गेला. आपण या सभागृहात एक प्रभावी मंत्री म्हणून या सभागृहात सगळं शासनाची दुसरी बाजू मुख्यमंत्र्यांना तुम्हीच मांडत असता, तुम्ही मला या ठिकाणी आश्वासित केलं की साहेब बाई ही जागा त्यांच्या नावावर मिळेल. आज माझी एवढीच म्हणणं आहे की ही जागा त्यांच्या नावावर तुम्ही म्हणता की पहिली शासनाच्या नावावर होईल आणि शासनाच्या नावावर नंतर आम्ही शेतकऱ्यांना करू. माझी मागणी आहे तुम्ही डायरेक्ट शेतकऱ्यांच्या नावावर करा, हा रूट कशाला ठेवतो, आम्हाला भीती वाटते. मंत्रिमंडळ पण तुम्ही आज आज उद्या नसतील, देसाईंनी सांगितलं, आता तुम्ही आलेत, त्याच्या आधी वेगळे लोक होते, वेगळे मंत्री होते आणि त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम होता. ती माझी एक विनंती आहे की ही आम्ही गेलो की सांगू शकलो पाहिजे, मी उद्या अलिबागला गेलो तर लोक भेटायला येतील की आपली शेती उरण आणि इथल्या. आणि तुम्हाला मी सांगतो, हा प्रश्न गेला होता मंत्री महोदय, मला नावं आठवत नाहीत माझ्या कार्य उरणचे हे माझ्या वडिलांबरोबर केलेले कार्यकर्ते गरीब, त्यांना एस टीला यायला आले यायचे इथे चार वेळा माझ्याबरोबर या अधिवेशनात या नागपूरला आले, त्यांच्यामुळे हा प्रश्न मी उचलून धरला आणि आज सोडवलेला आहे. तुम्हाला पुण्यात तुम्हाला जागा पाहिजे तर भरपूर जागा पेठमध्ये आम्ही देतो, पण ह्याच्यामध्ये जमिनीची लँड जी आहे तिची किंमत तुम्ही योग्य प्रकारे दिली पाहिजे, ही माझी या ठिकाणी मागणी आहे. सभापती महोदय, मंत्री महोदयांना बोलताना सांगितलं की आता मी चर्चेच्या आधी पाच मिनिटं सभागृहात बोललो, त्यांनी सांगितलं की नैना प्रकल्पातली दोनशे सत्याऐंशी गावं ही त्यांनी कमी केली आणि आता पंच्याण्णव गावं राहिलेली आहे. मी वडखळ आणि डोलवी या परिसरातील शेतकऱ्यांच्या वतीनं मी तुम्हाला धन्यवाद देतो. त्या पद्धतीचं काम पनवेलला परा पनवेलचं बोलतो मी दोन पुढल्या माझ्या भाषणामध्ये. पण डोलवीमध्ये माझे सहकारी काशीनाथ म्हात्रे आहेत, गजानन पेडवी आहेत, निलेश म्हात्रे आहेत, सुशील कोटेकर आहेत, लक्ष्मण कोटेकर आहेत, अनेक अजून आहेत, मी सगळ्यांची नावं घेत नाहीये. या लोकांनी करून ते काम तुम्ही आम्हाला नैना आमचा घालवलेला, म्हणजे कर्जत खालापूर पेण या तालुक्यातला नैन्याचं तुम्ही जे रद्द करण्याचं प्रपोजल चालू आहे त्याबद्दल पण मी तुम्हाला धन्यवाद देतो. या ठिकाणी एक दोन तीनच मागण्या आहेत आणि तुमच्यावर पालकमंत्री म्हणून तुम्ही करू शकता. ज्या जमिनी आहेत तुमच्याकडे पण रत्नागिरीमध्ये अजून कसेल त्याची जमीन आणि ती पण नावावर झाली नाही. या ठिकाणी कॉलनीसाठी जागा घेतलेली आहे, त्या ठिकाणी जे स्वतः कसत होते सावकाराच्याकडनं घेतल्यानंतर जागा, त्याची नोंद नाही म्हणून तुम्ही त्याला त्यांना तिथे नुकसान भरपाई कंपनी देत नाही, ती त्यांनी दिली पाहिजे. आज मुंबईमधलं उत्तर प्रदेशात लोकांना आपण नावावर जागा नाही का नाही एक एक कोटी रुपये झोपडीचे देतो, देतो की नाही आपण? जे एस आर ए मध्ये आज चालू आहे, ज्याची झोपडी आहे त्याला आपण पैसे देतो. इथे आम्ही वर्षानुवर्ष जमीन कसत आलो सभापती महोदय, आणि त्यामुळे त्याला न्याय तुम्ही दिला पाहिजे. आणि डोलवीमध्ये जो प्रकल्प येतोय त्याच्यामध्ये तुम्ही एम I D C घालवली आहात. आमचं म्हणणं आहे अंतर्गत त्यांची जागा असेल, मी या चर्चा करण्यापूर्वी शेतकऱ्यांबरोबर बोललो होतो येण्या इथे नागपूरला येण्याच्या आधी, त्याच्यावर आपण चर्चा करू शकतो, त्याच्यावर बोलू. आमचा याला विकास विकासाला विरोध नाहीये, ती कंपनी काय आम्ही घालू शकत नाही, आम्हाला माहिती आहे, त्याला अडचण येऊन काही नाही. पण ह्या जे आर प्रमाणे पन्नास टक्के नोकर भरती ही आपल्याला दिली पाहिजे. पालकमंत्री म्हणून तुम्हाला बोलतो, उद्योगमंत्री नाही, पालकमंत्री म्हणून याचा न्याय मला तुम्ही दिला पाहिजे, ही माझी मागणी आहे. याच्यामध्ये ज्या गोष्टी आपण चर्चा करण्यापूर्वी ते बोललो त्याच्यामध्ये मला वाटतं की तुम्ही बऱ्याचशा मला न्याय द्याल अशी अपेक्षा मला वाटते. सभापती महोदय, उसर प्रकल्प आहे, या उसर प्रकल्पामध्ये आज एक्क्याऐंशी दिवस लोक उपोषणाला बसले, आपल्याला माहिती आहे, पालकमंत्री म्हणून तुम्हाला माहिती असेलच. आणि त्या ठिकाणी गायकर आहे आमचे, तुमचा लालू म्हणून आम्ही त्याला बोलतो तो आहे. नंतर या सर्वांनी मिळून आम्ही संघटना केली. आज त्या प्रकल्पाची आम्ही पंचायत पण घेतली जी आमच्याकडे नव्हती ती, की लोकांचा त्या ठिकाणी जी दोनशे पंचवीस काय सत्याऐंशी प्रकल्पग्रस्त आहे त्यांना नोकऱ्या देणार आहे. एवढा मोठा प्रकल्प होतोय, नोकऱ्या देणारच आहात तुम्ही, ते आम्हाला आश्वास करायला पाहिजे. आणि तिथली कामं आज आमच्या गावोगावी इंजिनियर वगैरे सगळे तयार झालेत, त्यांना तुम्ही कामं दिली पाहिजेत. एकाच माणसाची मोनोपोली करून टाकून कामं देत आहे, तुम्हाला सगळं माहिती आहे, ते करून लोक द्यायला तयार नाहीत. इथे पक्षविरहित त्यांची शेतकऱ्यांची संघटना आणि स्थानिक लोकांची संघटना झालेली आहे आणि त्याला तुम्ही या ठिकाणी न्याय दिला पाहिजे. आणि म्हणून ज्या जमिनी त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत त्याचं काम पण आता आपण किती वर्षांनी करतो. मी जिल्हा परिषद मेंबर असताना जागा ॲक्विशन केल्या आणि अजून तिथे काही झालेलं नाहीये. आणि त्या बाबतीमध्ये आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थाने काम करायची गरज आहे. सभापती महोदय, मंत्री महोदयांना मी अनेक वेळा भेटलो, दोन तीन वेळा त्यांनी बैठका लावल्या. अलिबाग तालुक्यामध्ये असलेलं पाणी हे कुठनं येत आहे? मुळशीवरून. मुळशीवरून ते रोह्यात होतंय, रोह्यातून ते कोलाडला येतंय, कोलाडून ते नागोठण्यात जातं, नागोठण्यातून ते अली अलिबागला येतं. आता अलिबाग शहरामध्ये फ्लोटिंग शेंद्रे अलिबाग या ठिकाणी फ्लोटिंग लोकसंख्या आहे आणि त्याच्यामुळे पाण्याचा वापर जास्त होतो. आम्हाला तिथे पाण्याचं कनेक्शन पाहिजे. या ठिकाणी उसरमध्ये पण तुम्ही ज्या पद्धतीचं आज औद्योगिकरण होत आहे त्यांना पण आपण तुमचा रस्ता आहे माझ्या गावाहून गेला, आपण शॉर्टकट केला, मी स्वतः गेलो तिथे रस्ता बनवताना, आमचा त्याला विरोध नाही. पाईपलाईन तुमचे पैसे वाचवलेले आहेत, तर ही पाण्याची कनेक्शन तुम्ही या हे मजूर जे येत आहेत आता त्यांना त्या गावामध्ये, गावं छोटी छोटी आहेत आणि त्याच्यात गावात दोनशे लोक आले एका एका ठिकाणी काम करताना, तर पाण्याच्या पिण्याची त्या भागातली लाईन एम I D सीनी करून दिली पाहिजे. आणि तुम्ही मला कबूल केलं की या दोन्ही देतात. शेंद्र्याला पण आपल्याला पाईपलाईन द्यायची. मी पुढल्या आठवड्यामध्ये तुमच्याकडे त्या सरपंचाला बोलवतो आणि ते फक्त तुमची सही व्हायची आहे, ते तेवढं तरी काम तुम्ही कराल अशी मी माझी अपेक्षा आहे. आणि या ठिकाणी गेलमध्ये जे आज उपोषण आहे ते मागे घेतलं पाहिजे. पालकमध्ये तुम्ही मला कधी बोलवलं नाही, मला वाटलं नाही, तर एक बैठक आम्हाला इथे द्या दोन तीन दिवसामध्ये की एकोणीस वीस सोडून मी एकोणीस वीस तारखेला नसणार आहे आणि त्या पद्धतीचं काम आपण करू. सभापती महोदय, आता दुसरा मुद्दा जो आहे तो ऊर्जा, महाऊर्जा काही मुंबई ऊर्जा प्रकल्प. सभापती महोदय, सरकारची जागा आहे मंत्री महोदय, फॉरेस्टची जागा आहे म्हणून ते तिथे एक कोटी रुपये गुंठा भाव आहे. सभापती महोदय, एक कोटी तुमच्याकडे पण भाव आहे आम्हाला माहिती आहे, पण आमच्याकडे एक कोटी रुपये गुंठा आहे. लाडसाहेब बोलतील हे काय आहे, एक कोटी रुपये गुंठा आहे आणि त्याच्यातून पर्यायी जागा सरकारची आहे. फक्त फॉरेस्टच्या मध्ये डोंगर आणि तिकडनं काढायला नको. हा आहे ना, तुमच्याकडे पण आहे. मग ती जागा शेतकऱ्यांची घेताय. आम्हाला एवढ्या वर्षी आम्ही जमीन दिली, दोन हजार रुपयांनी तुम्हाला जमीन दिली होती फक्त आम्ही सिडकोची पहिली झाली तेव्हा. आणि त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं फक्त लाईन द्या, पर्यायी जागा पण आहे सभापती महोदय, पर्यायी जागा पण आहे आणि त्या बाबतीमध्ये तुम्ही द्या, न्याय द्या. आता मला वाटतं तुम्ही दुपारी मिटिंग घेतलेली आहे ऊर्जा बाबतीत, साडेतीन वाजता तुमची मिटिंग आहे वाटतं.
आपण आम्ही आयला महाराष्ट्राचे आमदार आहोत, आम्हाला आम्हाला तुम्ही आमंत्रण देत नाहीत. हे साडेतीन वाजता तुमची जी मिटिंग आहे त्याच्यामध्ये तुम्ही न्याय द्या. बाळाराम पाटील पण आलेले आहेत त्या मिटिंगसाठी तुमच्या खास, तर त्या बाबतीमध्ये या ह्याच्यामध्ये अडचण काय मला त्याचा खुलासा करा की लोकांच्या शेतीतून नेण्यापेक्षा समोर बाजूला असलेल्या डोंगरावर न्यायला तुम्हाला अडचण काय, मला काय कळत नाहीये. उलट खर्च कमी येईल, ॲक्विजिशनचा खर्च नाहीये, सरकारची जागा आहे, तुम्हाला काय त्यामध्ये अडचण येईल असं मला वाटत नाही. आणि दुसरा मुद्दा माझा आहे जो महत्वाचा आहे, सभापती महोदय, नैनाच्या बाबतीत तुम्हाला पालकमंत्री म्हणून रिपोर्ट येत असेल. आज गेली दहा दिवस अनिल ढवळे, दमयंती भगत, जयराम कडू, मधुकर पाटील, समीर पाटील, रवींद्र गायकर, सुजित पाटील, रुपेश मुंबईकर, नरेश भगत, कमलाकर भगत आणि शालिनी ठांगणे आणि जान्हवी ठाकूर हे उपोषणाला बसलेले आहेत. त्याच्या दोन ज्या महिला आहेत, दमयंती ठाकूर, मी त्यांच्याबरोबर फोनवर इथे येताना बोललो की त्यांची परिस्थिती गंभीर आहे, त्यांना सलाईन लावले या सगळ्या लोकांना आणि ती त्याच्यामध्ये हे उपोषण सुटण्याचा प्रयत्न आपण कराल का? सभापती महोदय, याच्यात मागणी काय साधी आहे, जो कायदा महाराष्ट्रासाठी लागू आहे मंत्री महोदय, मला त्यातलं बिल्डरचं मला काय कळत नाही, मी तुम्हाला आहे ते सांगतो, एफ एस आय कळत नाही, हा कळत नाही, तो तुम्ही तो एफ एस आय जो याच्या बाबतीमध्ये नैना म्हणून तुम्ही देताय तो नव्वद हजार हजाराचा तुम्ही स्क्वेअर फूट देताय आणि तेच तुम्ही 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 यामध्ये जो नैनाचा जो एफ एस आय आहे आणि या जो मला वाटलंच नाही ठेवलं नाही, एक म्हणजे महत्वाचं राहिलं. सभापती महोदय, या ठिकाणी जे धोरण राज्य शासनानं डेव्हलपमेंटचं केलं आपल्याच कारकिर्दीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी आग्रह करून मी त्यांचं अभिनंदन केलं होतं की जवळजवळ महाराष्ट्रामध्ये प्रत्येक नगरपालिकेने कुठल्याही गावामध्ये दोन एफ एस आय तुम्ही केलेला.
आणि नैनामध्ये तो पन्नास टक्के कमी, नैनामध्ये पन्नास टक्के कमी, हे काय धोरण आहे? आमचं म्हणणं नैना काढा आणि तुम्हाला जे ऑथॉरिटी आहे, सिडको आहे, तिथे M S R D S C आहे, याच्या मार्फत तुम्ही करा. एवढी साधी मागणी आमची सभापती महोदय आहे. त्याच्यामध्ये काय अडचण आहे? तुम्ही उत्तरामध्ये मला सभापतीमध्ये मला शेवटची पाच दहा मिनिटं पाच मिनिटं तरी आपण ठेवू, माझ्या म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये स्पष्टता येईल आणि हा विषय संपेल. नैनामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या पंचेचाळीस गावापुरत्या मर्यादित आहेत. पहिले इकडची गावं डेव्हलप करताना त्या बाबतीमध्ये तुम्ही जी मागणी आपण या ठिकाणी करत आलेलो आहेत तर त्या ठिकाणी आपल्याला तो न्याय या ठिकाणी खऱ्या अर्थानं दिल्याचा आहे. मंत्री महोदय, आमची आता तिसरी पिढी चालू झाली सेस दिल्यानंतर एकोणसत्तर सालानंतर दोन हजार रुपये आणि पंधराशे रुपयांनी आम्ही जमीन दिली होती. सभापती महोदय, दोन हजार रुपयांनी, आणि ती पहिली पाचशे रुपयात घेत होती. त्यासाठी आमचे काका दत्ता पाटील, डीबी पाटील, दत्तूशेठ पाटील हे लढले आणि आम्हाला दोन हजार दिली. मागावून आम्ही चाळीस हजार रुपये घेतले. त्याच्या आम्ही एरोड्यामध्ये गेलो. एरोड्याचा तुरुंग काय असतो आम्ही बघितला. आम्ही एक दीड महिना एरोड्यामध्ये राहिलो होतो त्याच्या आंदोलनामध्ये, जे एन पी टीच्या आणि याच्यात. आणि आज तिथे आम्ही लढून लढून हे लढून लढून आम्ही मिळवलेलं आहे आणि ते एक कोटी आता गुंठा भाव आहे. आम्हाला बावीस टक्के पैसे आम्ही लढून संघर्ष करून आम्ही परत जागा बावीस टक्के शासनाकडनं घेतली. भाव जास्त घेतला आणि साडेबारा टक्के जमीन हिंदुस्थानात पहिलं कोणी केलं तर ते रायगडच्या शेतकऱ्यांनी केलेलं आहे. पहिल्यांदा देशामध्ये पहिल्यांदा एवढा भाव आपण त्या ठिकाणी मिळवून दिलेला आहे. आणि म्हणून नैनाच्या बाबतीत आपली तुम्ही मला चर्चा केली म्हणून मी जास्त बोलत नाही. नैनाच्या बाबतीत आपण मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मिटिंग घ्या. मुख्यमंत्री, मी गेल्या अधिवेशनामध्ये या ठिकाणी बोललो असतो होतो त्या मुख्यमंत्री महोदय मला एअरपोर्टवर भेटले, माझ्याजवळ चाल झाले. जयंत पाटील तुम्ही घाबरू नका, मी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. मी तो प्रश्न आपण चर्चेत सोडू, त्याची आठवण मी करून देतो. मुख्यमंत्र्यांना सांगा जयंत पाटील असे बोलले आणि यांची मला वाटतं ते ऐक ऐकतील की ज्याप्रमाणे मराठ्याचं आरक्षण करण्याची त्यांनी जी घेतलेली आहे त्यांना विरोध आहे, पण ते देतील असं मला वाटतं. मी आता माझी दुपारी बोलीन त्याच्या वेळेला की की मराठ्याचं आरक्षण मी देणार, तर मराठ्याचं आरक्षण दिलं त्यांची ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी होईल आणि त्याप्रमाणे हा नैना प्रकल्प घालवण्याचा आशा तुमच्याकडनं मी व्यक्त करतो. आणि तेवढीच नाही तर ते करत असताना उद्याचं उपोषण कसं सुटेल, आज जे उपोषण आहे ते दुपारपर्यंत सोडवण्याची तुम्ही तुमच्या या उत्तरामध्ये तुमच्याकडनं मिळावं ही अपेक्षा या निमित्तानं मी करतो. सभापती महोदय, शेवटी सांगतो, मला जे उत्तर मिळाल्यानंतर प्रश्न त्याच्या आधी मी बोललोय आणि समाधानकारक उत्तर येईल असं मला वाटतं आणि त्या पद्धतीनं तुम्ही द्याल ही अपेक्षा व्यक्त करून माझे विचार संपवतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.